नवनाथांची असणारी मुखं आपल्याला बघायला मिळतात. साताऱ्याकडून कासच्या रोडला निघाल्यानंतर पेटरी गावापासून देवकळ गाव आपल्याला लागतं. देवकळ गावातून कच्च्या रोडनं आत आल्यावर गावापाशी गाडी लावून कच्च्या रोडनं आपल्याला मंदिराकडे निघायला लागतं. अशा पद्धतीनं आपण मंदिराच्या जवळ येऊन पोचतो. नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत देवकळ या ठिकाणी. या ठिकाणी एक प्राचीन मंदिर आपल्याला बघायला मिळतं. नवनाथांचं मंदिर आहे. मंदिराच्या शेजारची जी गुहा आहे, प्राचीन एका दगडात आत कोरून त्याच्यात शिवलिंग आणि नवनाथांची मुखं त्यात बघायला मिळतात. आपण पहिल्यांदा ते बघूया, मग आपल्या मागचं मंदिर बघूया. एकदम अफलातून अशी असणारी एक गुहा बघायला मिळते ज्याच्यात शिवलिंग आहे. आपण ते बघायला जाऊया. या मंदिरापासून आपण साधारण उजव्या बाजूला आलेलो आहे. इथून ह्या पायऱ्या चढून पण वर गेलो की हा एक अख्खा बलाढ्य मोठा दगड लागतो. ह्या दगडामध्ये कोरलेलं, आतून पूर्णपणे कोरलेलं, छोट्याशा पायऱ्या ग्रामस्थांनी त्या काळात केलेल्या आहेत. आतून कोरलेलं दगड, हा पूर्ण दगडात आतून कोरून मंदिर बनवलेलं आहे. चला आपण आत बघूया काय. आत आल्यावर आपल्याला दिसतंय हा पूर्ण एक दगड गुण्यात कापून काढलाय. ह्याच्यामध्ये खूप सुंदर शिवलिंग, अत्यंत देखणं शिवलिंग आहे. आणि त्याच्या शेजारी ही नवनाथांची असणारी मुखं आपल्याला बघायला मिळतात. आपल्याला साधनेसाठी बसायची जागा दिसती. पूर्वीच्या काळात ऋषीमुनींनी या काळात इथं तप केलेलं दिसतंय. अफलातूनपणे एका दगडात आतून कोरून दगड काढणं सोपं नाहीये.